नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या चौदा तारखेला संक्रांती येत आहे आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या मकर संक्रांतीचं ह्या वर्षीचं एक वैशिष्ट्य आहे की ह्याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा येत आहे. आणि मग बऱ्याच जणांनी मला विचारलं की ताई, षटतिला एकादशीसुद्धा आहे, मकर संक्रांती पण आहे, मग आम्ही उपवास करायचा का, नैवेद्य काय दाखवायचा, मग ते खाल्लं तर चालेल का? त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ मी ह्यावरच करणार आहे. तर मकर संक्रांतीचा वाहन काय आहे किंवा तिने कुठलं वस्त्र परिधान केलं आहे आणि षटतिला एकादशीसाठी काय करायचं हे सगळं सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आधी मी तुम्हाला मकर संक्रांतीची सगळी माहिती सांगते. तर ह्या वर्षीची जी संक्रांती आहे तिचं जे वाहन आहे तर ते वाहन आहे वाघ आणि तिचं उपवाहन जे आहे ते आहे घोडा. आणि तिने काय केले तर पिवळं वस्त्र लावली आहे, ती पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाते आणि वायव्य दिशेला ती बघत आहे. त्याचबरोबर तिने केशराचा टिळा लावलेला आहे, नंतर मोती तिने धारण केलेला आहे आणि तिच्या एका हातात गदा आहे आणि दुसऱ्या हातात फूल आहे, त्याचा ती वास घेत आहे. तर अशी ही यावर्षीची संक्रांती आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जे संक्रांतीने वस्त्र लावलेलं असतं तर ते आपण परिधान त्या दिवशी करायचं नाही असं आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत. त्याच्यामुळे ह्या वर्षी सगळ्यांनी पिवळा रंग जे आहे, पिवळा कलर, तर तो परिधान करायचा नाही, त्या त्या पिवळ्या कलरचं वस्त्र तुम्ही परिधान करायचं नाही. त्याचबरोबर ह्या वर्षीच्या संक्रांतीचा जो मुहूर्त आहे तो दुपारी आहे, म्हणजे तीन वाजून साधारण तेरा मिनिटापासून ते पाच वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे ह्या वेळेत तुम्ही पूजा करू शकता. दुसरी गोष्ट की ह्याच दिवशी ह्या वर्षी काय आलेलं आहे, षटतिला एकादशी. आता षटतिला एकादशी म्हणजे काय, तर षट म्हणजे सहा आणि तिल म्हणजे तीळ आपले. तर ह्या दिवशी काय करायचं तुम्हाला, तर सहा प्रकारे तिळाचा उपयोग तुम्हाला या दिवशी करायचा आहे. म्हणजेच काय, तर बघा जेव्हा आपण स्नान करणार आहे तर त्या त्याच्या जे पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ घालून आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर त्याचं उटणं असेल तिळाचं किंवा तिळाचं हवन असेल, तिळाचं दान असेल, तर हे सगळं या दिवशी तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर देवाला जो तुम्ही प्रसाद दाखवणार आहात, म्हणजे आपण तिळाच्या वड्या करतो, तिळाची पोळी करतो, तर तो प्रसादही तुम्हाला देवाला दाखवायचा आहे. तर ज्यांना उपवास आहे तर त्यांनी ह्या दिवशी तिळगुळ खाल्ला तरी चालतो, पण अगदीच एखाद्याला नसल पटत तर त्यांनी खाऊ नका, त्यांनी दुसऱ्या दिवशी खाल्लं तरी चालेल. आता षटतिला एकादशी आहे त्याच्यामुळे ह्याच दिवशी विष्णू भगवानांना सुद्धा खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मग या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ वगैरे कराल तेव्हा आपल्या घरातला जो श्रीकृष्ण आहे तर त्याला तुळशीची पानं वाहा. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप तुम्ही एक माळ करा. त्याच्यानंतर जर तुमच्या जवळ विष्णूचं कुठं मंदिर असेल किंवा विठ्ठलाचं असलं तरी चालेल. तर ह्या मंदिरांमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे तर तिथे तुम्हाला दान करायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की ह्या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणजे ह्या दिवशी जे दान आपण करतो तर त्याला अक्षय पुण्य मिळतं. म्हणजेच काय तर ते कधीही न संपणारं असं असतं आणि म्हणून या दिवशी तुम्ही दान करू शकता. मग जसं की वस्त्र असेल, तिळगुळ असेल म्हणजे धान्य असतील किंवा एखादं भांडं असेल, अशा प्रकारे वेगवेगळी दानं ह्या दिवसांमध्ये आलेली असतात, तर ते तुम्ही दान करा. आणि हे दान केल्यामुळे काय होणार आहे तर पुण्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे ह्या दिवसाला दानाला त्याचबरोबर जपजाप्य, होम हवन, तर्पण म्हणजे तिळाचा जे उपयोग सांगितला तर त्याच्यात तुम्ही आपले जे पूर्वज आहेत त्यांना तर्पणही करू शकता या दिवशी. अशा प्रकारे षटतिला एकादशी आणि संक्रांती या दोन्हीचा तुम्हाला त्या दिवसात उपयोग करायचा आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दान करा. अशा प्रकारे या वर्षीची संक्रांती जी आहे ती तुम्ही साजरी करा. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत स्वामी ओम.